नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहता REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा, बातमी आमची. चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी देगलूरमध्ये आहे आणि देगलूरमध्ये मातंग समाजाची या ठिकाणी स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीची आपण जर परिस्थिती बघितली तर दयनीय अवस्था या स्मशानभूमीची झालेली आहे. अनेक दिवसापासून हा रखडलेला स्मशानभूमी आहे. या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी ठराव घेण्यात आला होता का नगरपालिकेमध्ये, हे महत्वाचं ठरणार आहे. हे किती जमीन आहे त्यांना देण्यात आलेली आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. त्याचे आपण काही कागदपत्र नगरपालिकेमध्ये मागवलेले आहे. मात्र निवडणुकीचा कालावधी चालू असल्यामुळे त्यामुळे काही कर्मचारी म्हणले की 2 दिवसाच्या नंतर त्याची पूर्ण माहिती या स्मशानभूमी संदर्भात देणार आहेत. नेमकं जर बघायला गेलं तर या ठिकाणी जे मूलभूत सुविधा राहायला पाहिजे ती सुविधा कुठेच नसता, कसलीच नसताना या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी अंत्यविधी करताना लोकांना या मातंग समाजाला मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे की या संदर्भामध्ये कोण आवाज उचलणार आहे का. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जितेश रावसाहेब अंतापूरकर त्या समाजातूनच या ठिकाणी आमदार झालेले आहेत. मात्र ते या ठिकाणी या स्मशानभूमी संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे होता, त्यांना जसा निधी मिळायला पाहिजे होता ते निधी अनेक जणांनी सांगितण्यात आलेलं आहे की या ठिकाणी नेते की या ठिकाणी स्मशानभूमीचा प्रश्न गंभीर असताना देखील या ठिकाणी कोणीही कोणताही नेता या ठिकाणी बघितला नाही. मात्र निवडणुकीच्या काळामध्ये आल्याच्या नंतर निवडणूक आल्या की मतदान घ्यायला येतात, मात्र निवडणुका जशा संपल्या की तुम्ही आम्हाला मतदान केले नाही असं या ठिकाणी त्या जनतेला सांगण्यात येतोय, मात्र त्या समाजाला सांगण्यात येतोय. मात्र आता जर आपण बघू शकतोय आज या संध्याकाळी रात्री करण्यामागचा एकच उद्देश आहे की या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये मूलभूत सुविधा, वेटिंग शेड राहायला पाहिजे, शवदाहिनी राहायला पाहिजे, ती कसल्याच पद्धतीच नाहीत. उघड्यावरच त्यांना या ठिकाणी अंत्यविधी करावा लागते. एखादा जर मोठा पाऊस आला तर या ठिकाणी या त्याची अवहेलना या प्रेताची होते. दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर या ठिकाणी बौद्ध स्मशानभूमी देखील आहे. त्या पद्धतीने ते मला कॅमेऱ्याच्या माध्यमातून दाखवू शकतो, ज्या ठिकाणी लाईट आणि सगळी व्यवस्था आहे. मात्र तशा बाजूला दुसरी ज्या पद्धतीची जे स्मशानभूमीच्या बाजूलाच आहे ते मातंग समाजाची स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी मात्र कसलीच मूलभूत सुविधा राहायला पाहिजे, ते मूलभूत सुविधा लाईटची सुविधा नाही. या ठिकाणी काट्याकुटामध्ये येऊन या ठिकाणी त्यांना अंत्यविधी करावा लागते. मात्र येणारे जे काही समस्या आहेत त्याच्यामध्ये बघायला गेलं तर या ठिकाणी काटाकुटामध्ये येऊन विचुकिड्याचा त्या ठिकाणी घात होण्याची शक्यता असते. त्यामुळं यांना जे मूलभूत सुविधा आहे ते मूलभूत सुविधा मिळायला पाहिजे होतं. मात्र 5 वर्षामध्ये कोणत्याही पक्षाने ह्याची भूमिका मांडायला पाहिजे, त्या पद्धतीचे ठराव झालेत का, नेमकं ह्याच्यासाठी किती निधी मिळायला लागतो, कारण का नदीच्या बाजूलाच ही स्मशानभूमी असल्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना कशा पद्धतीने ही अडचण होणार आहे आणि त्यांना उघड्यावरच या ठिकाणी एखादा जर मोठा पाऊस पडला तर त्या ठिकाणी त्या प्रेताची अवहेलना होते. त्यामुळं या ठिकाणी जी मूलभूत सुविधा राहायला पाहिजे होते नगरपालिकेच्या वतीने करायला पाहिजे होती, पण तशी सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली नाही. मात्र जे कोणी गेल्या जेवढ्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये माजी नगराध्यक्ष झाले असतील त्यांनी या प्रश्नासंदर्भात का आवाज उचलला नाही असं जनतेमधून मागणी आहे. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना याचा फटका या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बसणार आहे का आणि या संदर्भामध्ये कोण आवाज उचलणार आहे आणि इथे जे काही मूलभूत सुविधा राहायला पाहिजे ती मूलभूत सुविधा या ठिकाणी मिळणार आहे का हे एवढं बघावं लागणार आहे. आणि नेमकं या ठिकाणी किती जागा या ठिकाणी मातंग समाजाला या स्मशानभूमी मध्ये देण्यात आलेली आहे, हे बघावं लागणार आहे. आणि या संदर्भामध्ये कोण या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये यांचा आवाज या ठिकाणी उचलणार आहे. आपण तर रिपब्लिकन व्हॉइस 24 न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज रात्री येऊन या ठिकाणी दाखवत आहोत की या ठिकाणी कसल्या पद्धतीची सुविधा या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. या ठिकाणी झुडपं झाडे आहेत, या ठिकाणी इचू किड्याचा देखील घात होऊ शकतो, त्यामुळे या ठिकाणी अंत्यविधी त्यांना रात्री करावं लागतं. कधी पाऊस पडला तर अवघड आहे, त्यामुळे बाजूला लगतच लेणी नदी आहे, पावसाळ्यामध्ये याचा खूप मोठा विषय या ठिकाणी ठरतो आणि गंभीर विषय आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये याचा फटका कोणाला बसणार आहे, नेमकं हा विषय हाताळायला पाहिजे होता या 5 वर्षामध्ये किंवा जेवढ्याही वर्षामध्ये जे कोणी माजी नगरसेवक झाले असतील किंवा माजी नगराध्यक्ष झाले असतील त्यांनी हा प्रश्न का उचलला नाही, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की हा विषयाला तुम्ही हात का नाही घातला किंवा त्याच्यावर ठराव झालेला आहे का, किती निधी मंजूर झाला होता, इथल्या आमदार महोदयांनी याच्याकडे लक्ष दिलं होतं का, त्या सगळे प्रश्न आहेत. तिथल्या जनतेचं म्हणणं काय आहे, त्या मातंग समाजाचं, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. नेमकं येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार की हे जागा किती जागा अवेलेबल या ठिकाणी झालेली आहे मातंग समाजाला, हेही बघावं लागणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे की हा विषय महत्वाचा आहे, या विषयाला कोण हात घालणार आहे आणि त्यांना न्याय मिळवून देणार आहे हे मात्र बघावं लागणार आहे. Republican 24 news, Deglur.